तुमचा मोबाईल तुमची खाजगी जागा, पण लवकरच या खाजगी जागेत सरकार थेट एंट्री करणार आहे. सरकारनं संचार साथी हे ॲप सगळ्या नवीन मोबाईलमध्ये प्री इन्स्टॉल करणं आता बंधनकारक केलंय. याचा उद्देश सायबर फसवणूक रोखणं असल्याचं सरकार म्हणतंय. पण आता विरोधक याला पेगॅसस सारखा जासूसी हत्यार असं म्हणतायत. काय आहे हे संचार साथी ॲप आणि यामुळं खरोखरच आपली गोपनीयता धोक्यात येणार आहे का? जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. दूरसंचार विभागानं एक मोठा निर्णय घेतलाय. आता भारतात विकल्या जाणाऱ्या प्रत्येक नवीन स्मार्टफोनमध्ये संचार साथी हे ॲप प्री इन्स्टॉल करणं बंधनकारक असणार आहे. मोबाईल उत्पादक कंपन्यांना आता पुढच्या नव्वद ते एकशे वीस दिवसांच्या आत याची अंमलबजावणी करण्याचे निर्देश हे देण्यात आले आहेत. जे फोन आधीच बाजारात विक्रीला आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा सॉफ्टवेअर अपडेटद्वारे हे ॲप देणं बंधनकारक करण्यात आलंय. विशेष म्हणजे हे ॲप युजर्सना अनइन्स्टॉल किंवा डिसेबल हे करता येणार नाहीये. सरकारच्या या कठोर निर्णयामुळे सायबर सुरक्षा आणखी मजबूत होईल आणि मोबाईल संबंधित गुन्हे कमी होतील अशी अपेक्षा आहे असं म्हटलं जात असतानाच संचार साथी ॲपवरून पेगॅसस सारखी हेरगिरी होत असल्याचा संशय असल्यानंच विरोधी पक्षनेते आता केंद्राला घेराव घालण्याच्या तयारीत आहेत. सरकारच्या म्हणण्यानुसार हा निर्णय सायबर फसवणूक रोखण्यासाठी, दूरसंचार सुरक्षा मजबूत करण्यासाठी आणि मोबाईल चोरी आणि तस्करीला आळा घालण्यासाठी घेण्यात आलाय. सध्या सायबर गुन्हे आणि आर्थिक फसवणुकीचे प्रमाण हे वाढलंय. अनेकदा काय होतंय तर बनावट I M E I number असलेले फोन किंवा चोरीचे फोन हे बाजारात विकले जातात. संचार साथी ॲपमुळे ग्राहक फोन खरेदी करण्यापूर्वीच त्याची सत्यता आता तपासू शकतील. त्यात केंद्र सरकारचा दावा आहे की वाढत्या सायबर गुन्ह्यांना, चोरीला गेलेल्या मोबाईल फोन मार्केटला आणि बनावट I M E I नंबरला आळा घालण्यासाठी संचार साथी ॲप हे प्री इन्स्टॉल करण्याचा निर्णय हा घेण्यात आलाय. सरकारच्या मते काय तर सेकंड हँड स्मार्टफोन्सची बाजारपेठ आहे ती आता झपाट्यानं वाढली आहे आणि चोरीला गेलेले किंवा काळ्या यादीत टाकलेले मोबाईल फोन हे पुन्हा सहजतेनं पुन्हा विकले जात आहेत आणि ज्यामुळं दहशतवादी कारवाया आणि सायबर गुन्ह्यांच्या तपासात गंभीर अडथळा येतोय. दूरसंचार विभागानं अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला हा महत्त्वाचा आदेश जारी केला. मोबाईल उत्पादक कंपन्यांना हे ॲप नवीन फोनच्या सेटअप दरम्यान स्पष्टपणे दिसावं लागेल आणि त्याची कोणतीही वैशिष्ट्य लपवता किंवा मर्यादित करता येणार नाहीत असंही या आदेशात म्हटलं गेलंय. आता या निर्णयामुळं काही कंपन्या विशेषतः ॲपल फोनला आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. ॲपल हा आपल्या गोपनीयतेच्या धोरणांवर ठाम असल्यानं आपल्या I O S प्रणालीमध्ये विक्रीपूर्वी कोणतंही सरकारी किंवा थर्ड पार्टी ॲप हे प्री इन्स्टॉल करायला त्यांचा विरोध असतो आणि यावर आता सरकार आणि ॲपलमध्ये नेमकं काय मध्यम मार्ग निघतो हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता या सरकारी आदेशानंतर देशात राजकीय वादंग निर्माण झालाय. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी या ॲपला स्पाईंग टूल म्हटलंय. त्यांनी आरोप केलाय की सरकार सायबर फसवणुकीपासून वाचवण्याच्या नावाखाली प्रत्येक व्यक्तीच्या फोनमध्ये डोकावण्याचा प्रयत्न करते.
काँग्रेसचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी सुद्धा या आदेशाला असंवैधानिक ठरवत नागरिकांच्या गोपनीयतेच्या हक्काचं उल्लंघन असल्याचं म्हटलंय. तर शिवसेना ठाकरे गटाच्या खासदार प्रियांका चतुर्वेदी यांनी याला बिग बॉस पाळत ठेवण्याचा क्षण म्हणजेच बिग बॉस सर्व्हेलियन्स मोमेंट असं संबोधित केलंय. त्यांच्या मते काय तर हे ॲप मोबाईल फोनवरील प्रत्येक ॲक्टिव्हिटीवर नजर ठेवू शकतं आणि हा पाळत ठेवण्याचा आणखी एक मार्ग आहे. तर विरोधकांनी हा नागरिकांच्या गोपनीयतेच्या मूलभूत हक्कावर हल्ला असल्याचं म्हटलंय. तर दुसरीकडे मात्र दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी स्पष्ट केलंय की हे ॲप डाउनलोड करणं अनिवार्य नाहीये आणि त्याचा वापर हा पाळत ठेवण्यासाठी केला जाणार नाही. मात्र दूरसंचार विभागानं उत्पादकांना प्री इन्स्टॉलेशन आणि न काढता येण्याबाबतच्या स्पष्ट सूचना दिल्या. खरं तर सरकारचा उद्देश हा सायबर गुन्हे रोखणं हा असला तरी यावर विरोधकांनी मात्र सरकारी हेरगिरीचा आरोप केलाय. संचार साथी पोर्टल हे दूरसंचार विभागानं मे दोन हजार तेवीस मध्ये सुरू केलं. या ॲपची वैशिष्ट्ये काय आहेत त्यावर सुद्धा आता एक नजर टाकूया. हरवलेला किंवा चोरीला गेलेला फोन शोधणं आणि ब्लॉक करणं. तर तुमचा फोन हा कधी हरवला किंवा चोरीला गेला तर तुम्ही या ॲपद्वारे तात्काळ त्याची तक्रार करू शकता आणि तुमचा फोन ब्लॉक करू शकता. यामुळे चोरी झालेल्या फोनचा गैरवापर टाळता येतो. संचार साथी पोर्टलनं आतापर्यंत असे बेचाळीस लाखांपेक्षा अधिक मोबाईल ब्लॉक केले आहेत, तर सव्वीस लाखांहून अधिक मोबाईल शोधण्यात यश आलंय. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्येच पन्नास हजारहून अधिक फोन हे परत सुद्धा मिळवले गेले आहेत. दुसरं काय तर तुमच्या नावावरील सिम कार्ड तपासणं. तुमच्या आधार कार्डवर किंवा इतर ओळखपत्रावर किती सिम कार्ड सक्रिय आहेत, चालू आहेत हे तुम्ही या ॲपद्वारे सहज तपासू शकता. तुमच्या माहितीशिवाय कोणतं सिम कार्ड चालू असल्यास तुम्ही त्याची तक्रार सुद्धा करू शकता. तिसरा मुद्दा काय तर फसवणुकीची तक्रार. चक्षू या सुविधेद्वारे तुम्हाला येणारे संशयास्पद कॉल्स, मेसेज किंवा मालवेअर लिंक्सची तक्रार तुम्ही इथं नोंदवू शकता. त्यामुळे सायबर गुन्हेगारांवर कारवाई करणं सोपं होऊ शकतं. यानंतर काय तर I M E I नंबरची सत्यता तपासणं. तुम्ही नवीन किंवा जुना फोन खरेदी करत असाल तर त्याचा I M E I number खरा आहे की नाही हे तुम्ही या ॲपद्वारे तपासू शकता. पाचवा मुद्दा, आंतरराष्ट्रीय कॉल्सची तक्रार. भारतीय नंबरवरून येणाऱ्या आंतरराष्ट्रीय कॉल्सची तक्रार करण्यासाठी सुद्धा हे ॲप खरं तर उपयुक्त आहे. खरं तर संचार साथी ॲपचा उद्देश चांगला असला तरी त्याच्या सक्तीच्या प्री इन्स्टॉलेशनमुळे गोपनीयतेच्या अधिकारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सरकार सुरक्षा आणि फसवणूक प्रतिबंधाचा मुद्दा मांडतंय, तर विरोधक मात्र जासूसी, स्पाय आणि नागरिक स्वातंत्र्याच्या उल्लंघनाचा आरोप करतायत. नागरिक म्हणून आपल्याला या ॲपचे फायदे आणि संभाव्य धोके हे दोन्ही समजून घेणं महत्त्वाचं आहे. या मुद्द्यावर तुमचं मत काय आहे? संचार साथी ॲप हे खरंच सुरक्षिततेसाठी महत्त्वाचं आहे की गोपनीयतेवर गदा आणणारं एक नवीन हत्यार आहे? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.